डोंगर उतारावरती बांधलेली आहे वाट. पार वरपर्यंत ती वाट चांदेवाडीत जाते. चिंचवली गावातून चांदेवाडी. वाट चढताना थोडाफार दम लागतो. पुढे आल्यावरती या वाटेचे असे दोन मार्ग तयार होतात. एक दुसऱ्या वाडीकडे जाते आणि हा आमच्या वाडीकडे जातो. एक किलोमीटरची वाट असावी. अशा वाटेवरून चालताना खूपच आनंद होतो, कारण अशा वाटा आता क्वचितच गावामध्ये राहिल्या आहेत, कारण अनेक वाटांचे डांबरीकरण झालेले आहे. त्यामुळे ही वाट खूपच जवळची वाटते. जरी या वाटेवरती दगड असतील तरी ही वाट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कुटकीचं रोपटी दिसून येतात. आणि पुढे जर पाहिले तर आपण
काटे काटे कोण?
तेरडा दिसतो आहे. अख्खं शेतच या कुटकीच्या रोपटाने भरून निघालेले आहे.
काटे नाही.
पुढे देवळाजवळ पाहिलं तर आपण
काटे का?
तेरडा दिसतोय.
ओ
हे अळू आहे.
औ तिथे नको जाऊ, इथं इथं कोणी त्यांची पप्पा असेल तुला घे, तुला येणार मारणार, मग तुला मारून टाकतात त्यांची पप्पा. हा बघ, इथं नको जाऊ, इथं नको जाऊ.
अख्खं शेतच या लाल गुलाबी फुलाने
ते नदी पण आहे.
भरलेलं आहे.
इथं नको जाऊ, इथं चल.
तिचं नाव तेरडा आहे आणि हे इथं कुटकी आहे. पांढरे पांढरे दिसतं बघा, औषधी वनस्पती आहे. तिकडे सुद्धा तेच आहे आणि हे अळू आहे.
फुल फुल इथं
ही पाकाडी आहे, पायवाट. ही खाली गेले गुजरपेठेमध्ये. पक्ष्यांचा आवाज येतोय. खारुताई ओरडते. तिकडे बैल चरतोय खाली. आणि चाकरमाने आलेत मुंबईतून गणपतीसाठी.
संध्याकाळच्या बाटल्याच्या <laughs> काय विचार नका.
हम्म.
पाटी पाटी आहे.
कसलं गावमध्ये आणलंय, कोण पण थांबत नाहीये. तो एक रिक्षा आला ना त्याला एक तर खाली खाली मारणार. तो परत नाही ना थांबला ना, ते परत तिला येऊ दे. ते आता तिला सांगतो नाव.